बिरसा मुंडा आहेत आणि आई आमची देवमोगरा आहे. हे तुमच्या साथीला आहे. आदिवासी समाज हा गरीब आहे आणि मी आपल्याला नेहमी सांगतो, पाडवीनी पण काय काय केलं बाबा, तिथे देहली प्रकल्पाचा विषय मांडला, तिथे मांडलाय.
हो सर.
आता तो प्रकल्प निधी मंजूर झालाय,
हो, चारशे ना बावीस कोटी चौऱ्याऐंशी लक्ष.
चारशे बावीस कोटी चौऱ्याऐंशी लक्ष याचा निधी मंजूर आपण केला. आमच्या पाडवी पण थोडा उशिरा आपल्याकडे आला, यो लवकर आला असता अजून कामं झाले, अजून कामं झाले असते आणि खूप आपल्याला, पण जाऊ दे, देर आहे दुरुस्त आहे. आता सगळे एक झाले. माझा रघुवंशी आहे, आमशा आहे, विजय सिंग पराडके आहे, किरसिंग आहे. आता मी हा विजय सिंग कुठं आहे पराडके? विजय सिंगला पण मी सांगतो की आपल्याला मी शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार आणि माझा विजय सिंग राज्यामध्ये महामंडळाचा अध्यक्ष होणार. याला मी याला मी राज्यमंत्री दर्जा देणार.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.
पण यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? आमशाला निवडून आणावं लागेल, बरोबर? आता मी जाहीर करून टाकलंय, मी काय करणार, मी जे बोलतो ते करतो, जे होतं तेच बोलतो आणि जो बोलतो ते कधी, मला बाळासाहेबांनी सांगितलंय, एकदा शब्द दिला की शब्द फिरवायचा नाही, त्याचं नाव एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत, लाडक्या बहिणींचे भरले फॉर्म आपण, किती लोकांच्या खात्यात पैसे आले?
फार मोठ्या प्रमाणात सगळ्यांचे आले.
एक लाख पाच हजार
हजार आहे या मतदारसंघामध्ये.
या मतदारसंघात.
एक लाख पाच हजार.
अरे एक लाख पाच हजार माझ्या भगिनींच्या खात्यात पैसे आले. तुम्हाला माहित आहे, हे विरोधक, हे काँग्रेसचा आमदार, हे आता बंडखोरी केले ते लोक, या योजनेला काँग्रेस महाविकास आघाडी विरोध करत होती. बोले यांना पैसे द्यायचे नाही. एक कोर्टात गेले महाविकास आघाडी काँग्रेस, आता एक नागपूरला गेलाय, यांची योजना बंद करा म्हणून. म्हणाले तुम्ही यांना कशाला पैसे देता, ही योजना होता कामा नये. बोले तुमच्या बापाचं काय जात आहे, आम्ही तुम्ही तर दिलं नाही, तुमच्या बापाचं काय जातं, आम्ही देणार. आणि म्हणाले हे काय भीक देता का, हे लाच देता का, विकत घेता का, असे माझ्या बहिणीचा अपमान करणारे हे दुष्ट कपटी सावत्र भाऊ यांना धडा शिकवणार तुम्ही? पक्का धडा शिकवणार? त्यांना त्यांची जागा दाखवा. त्यांनी खोडा घातला त्यांना तुमचा जोडा पायातला काढून दाखवा. बोले आजाव, कशाला तुम्ही आमचे विरोध केला, का आमच्या मुलबाळाचा तोंडचा घास तुम्ही पळवता, काय तुम्ही आम्ही पाप केले? आणि तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला सांगतो, कोर्टात जाऊ दे, कुठं पण जाऊ दे, पण तुमच्या खात्यात पाच हप्ते भरणारा तुमचा लाडका भाऊ इथं आहे.
महाराष्ट्रात दोन नंबरला आहे साहेब आम्ही.
महाराष्ट्रात दोन नंबरला लाडक्या बहीण योजना करणारे तुम्ही, तुमचं अभिनंदन करतो. आणि म्हणाले
समितीचे अध्यक्ष मी आहे.
समितीचा अध्यक्ष आमदार आपला आमशा पाडवीला केलाय, त्याला म्हणलं जेवढे बहिणींना देता येईल तेवढं दे, जेवढे बहिणींना देता येईल तेवढे दे. मी त्याचा त्याला पण धन्यवाद देतो. समितीचा अध्यक्षाचा फायदा झाला आणि एक लाखाच्या वर या ठिकाणी आपले फॉर्म भरले. नोव्हेंबरमध्ये पण पैसे आताचे हे लोक रखडवायला बघत होते, बोले आचारसंहिता आली, आता आचारसंहितेत कसे पैसे देणार, पण तुमच्या लाडका भाऊ हुशार आहे. मी सांगितलं ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचे पैसे देऊन टाका. आता तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचे पैसे, जसा वीस तारखेचा इलेक्शन झाला, निवडणूक झाली, बटन तुम्ही एक नंबर दाबलं की लगेच डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. आणि म्हणून माझे लाडके भाऊ चंद्रकांत, आपण यांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली. दहा हजार, आठ हजार, सहा हजार रुपये याचे फॉर्म भरा, त्याच्यामध्ये आपल्या लोकांना प्रसा प्रशिक्षण भत्ता मिळेल आणि त्या प्रशिक्षण भत्ता या माध्यमातून त्यांनाही मिळेल. आपण बघा, मी म्हणालो होतो की माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजारावर आम्ही ठेवणार नाही. आम्ही महायुतीचा वचननामा जाहीर केला. हे वचननामा म्हणजे हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है.
पहिला नंबर, लाडक्या बहिणीला दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला. दुसरा नंबर, शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. या राज्यात कुणी उपाशी झोपू नये म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय घेतला. ज्येष्ठांना, वृद्ध लोकांना पेन्शन पंधराशे होती ती एकवीसशे करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मला आता सांगत होता आपला चंद्रकांत की आणि आमशा इथं रोजगार पाहिजे. आता पंचवीस लाख लोकांना राज्यात रोजगार निर्मिती करण्याचा आपण निर्णय घेतला. आणि प्रशिक्षण भत्ता जो सहा हजार आठ हजार दहा होता तो पूर्णपणे दहा हजार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. अंगणवाडी आशा सेविका इकडे आहेत, त्यांना आपण पंधरा हजार करण्याचा निर्णय घेतला महिन्याला, त्यांना सुरक्षा कवच देण्याचा निर्णय घेतला. आणि आता शेतकरी जे पंपाने शेती करतात का इकडं साडेसात एच पीने, त्यांना वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय घेतला. आणि माझे बहीण भाऊ जी रोजची लाईट वापरतात त्याच्यामध्ये पण तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला.
रोजगार सेवक
रोजगार सेवकला दहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. पोलीस पाटीलला, सरपंचला, उपसरपंचला, कोतवालला सगळ्यांना आपण देण्याचं काम केलंय. कधी मला सांगा, आतापर्यंतच्या कधी इतिहासमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी पैसे आले होते? कधी आले होते? भावांना कधी प्रशिक्षण भत्ता भेटला होता? शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला भेटले होते? एक रुपयात पीक विमा भेटला होता? लाडकी बहीण योजना कधी झाली होती? आपल्या काळात झाली. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, हे सरकार तुम्हाला परत पाहिजे, पुन्हा यायला पाहिजे, हे सर या योजना चालू राहायला पाहिजे. लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, या योजना चालू राहायला पाहिजे, वाढल्या पाहिजे. आता माझ्या लाडक्या बहिणींना मला सांगायचं आहे, तुम्हाला एवढ्यावर आम्ही नाही ठेवणार, तुम्हाला आम्ही लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आता प्रधानमंत्री मोदींनी लखपती दिदी काढली, ड्रोन दिदी काढली, ल बेटी बचाव बेटी पढाव काढलं. एक तुम्हाला सांगतो, या राज्यात एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगला शिकत होती. पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के फी गो पालक भरत होते, पण पन्नास टक्के भरायला पण तिच्या वडिलांकडे पैसे नव्हते, म्हणून बापाला बोजा नको म्हणून तिने आत्महत्या केली. मी रात्री एक वाजता बातमी बघितली, दोन वाजता मी त्याचा प्रस्ताव तयार करायला सांगितला मंत्री चंद्रकांत पाटील यांना. मी म्हणालो, आपल्या राज्यात एक बेटी, एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर हे सरकार काय कामाचं. आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, ज्याला डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए, फायनान्स जे काय करायचं आहे ते पूर्णपणे सरकार मोफत करणार. मग हे सरकार तुम्हाला पाहिजे का घरी बसलेलं सरकार तुम्हाला पाहिजे? रस्त्यावर उतरून काम करणारं सरकार पाहिजे का फेसबुकवरून सर राज्य चालवणारं सरकार पाहिजे? का महायुतीचा मलिदा खाऊन परत बंडखोरी करणारा माणूस पाहिजे? आपल्या मतांवर महायुतीत निवडून यायचं आणि गद्दारी करायची ही कधी खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या गोर गरिबातला आहे, एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्या आई पण कसं घर चालवायची मी बघितले आहे, कशी तिची तगमग पाहिली आहे, कसं दुधाचे पैसे, राशनचे पैसे, लाईटचे बिल कशी बाजूला काढायची. मी तेव्हा विचार केला, कधी माझ्याकडे असा अधिकार आला तर मी माझ्या बहिणींसाठी, माझ्या माय भगिनींसाठी, माझ्या भावासाठी, माझ्या शेतकऱ्यासाठी, माझ्या कष्टकऱ्यासाठी, ज्येष्ठासाठी मी राज्य सरकारकडून काही ना काही करणार, काही ना काही करणार म्हणजे करणार. आणि तो दिवस आता उजाडला. आम्हाला खूप करायचं आहे. मी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्हाला खूप करायचं आहे तुमच्यासाठी. या राज्याला पुढे न्यायचं आहे, या माझ्या गोर गरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचे आहे. तुम्हाला इथून स्थलांतर होता कामा नये म्हणून तुम्हाला योजना आपण करू, एक पॅकेज देऊ तुमच्यासाठी की इथं माझ्या आदिवासी बांधव भगिनींना न्याय मिळाला पाहिजे. इथं रोजगार, एम I D C आहे का इकडे?
नाही साहेब, काहीच नाही, पूर्ण जिल्हा.
मी उद्योग मंत्र्याला सांगतो, ताबडतोब या ठिकाणी एम I D C जाहीर करा.
आणि हे जो आपला मतदारसंघ पहिला नंबर आहे, परंतु विकासात शेवटचा नंबर आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मी या मतदारसंघाचा नंबर जसा आहे, तुम्ही सगळ्यांनी जर आशीर्वाद दिले तर तुमच्या या टीमला सोबत घेऊन या धडगावचा पण नंबर एक करू आपण. इथं बांबू लागवडीला प्राधान्य दिलंय, बांबू लागवड होते, त्याच्यातून अनुदान मिळते आपल्याला सरकारकडून,
ईजीएस मधून बी देतात.
ईजीएस मधून देतात ना, मग त्याच्यावर देखील आपल्या लोकांना एकत्र करा. मला वाटतं सहा लाख रुपये हेक्टरी आपण बांबू लागवडीला देतो.
सहा लाख.
इथं काय आहे? रस्ते आहेत? नाही आहे. पाड्यांवर रस्ते आहेत? नाही आहेत. जोड रस्ते आहेत? नाही आहेत. मला वाटतं इथं पहिलं याला याचं कोणाला हॉस्पिटलला न्यायचं असेल तर काय करायचं? बांबू जोळी,
बांबू बांबू ॲम्ब्युलन्स
बांबू ॲम्ब्युलन्स. यो बांबू ॲम्ब्युलन्सवाला आमदार, हे बांबू ॲम्ब्युलन्सवाले आमचे लोक. आता ॲम्ब्युलन्स आणले इकडं?
आणले आहेत.
आणल्यात?
आपण देणार आहे पक्षाची बी एक.
किती पाहिजे तुम्हाला ॲम्ब्युलन्स?
दोनच पाहिजे फक्त.
दोन ॲम्ब्युलन्स अजून तुम्हाला आचारसंहिता संपल्या संपल्या दिल्या जातील. बांबू ॲम्ब्युलन्स आपल्याला चालवायची गरज नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, तुम्ही कोण उभा आहे, किती मोठा आहे, किती पैसेवाला आहे, किती ताकदवाला आहे हे विचार करू नका. तुम्ही फक्त तुम्ही सगळे लोक एकच विचार करा, तुमच्या माग हा तुमचा लाडका भाऊ उभा आहे. सगळ्यांना या निवडणुकीमध्ये सुपडा साफ करून टाका, तुमची ताकद दाखवा, बिरसा मुंडाचं नाव करा. आई आपली देव मोगरा मातेच्या आशीर्वादाने वीस तारखेला तुम्ही मतदान करा.
देवमोगरा
धनुष्यबाण, तुमची निशाणी काय? निशाणी काय तुमची? निशाणी काय? बिरसा मुंडाच्या हातात काय? बिरसा मुंडा आपला देव आहे ना, मग निशाणी त्यांची आपली आपली निशाणी धनुष्यबाण. आणि मगाशी विजय म्हणाल्या कुठला तालुका करायचा आहे?
मोलगी.
मोलगी तालुका करायचा आहे. मी आजच सांगतो, आचारसंहिता संपल्या संपल्या या तालुक्याचा दर्जा याला देऊन टाकू आपण. आणि विजयची काय अजून मागणी आहे? तुम्ही अजून काय मला दिले निवेदन?
नर्मदेचा पाणी आणून इथं धडगावला पाणी पुरवठा योजना अरे मी मंजूर केली होती.
पाणी पुरवठा हा, त्याने खोडा घातला मंत्र्याने.
कोणी खोडा घातला त्याला, कोणी खोडा घातला त्याला देखील या ठिकाणी आपण धडा शिकवा. आणि माझ्या मी एवढंच सांगतो, कोणी असू दे, मंत्री असू दे, संत्री असू दे आणि मुख्यमंत्री असू दे, हा सगळ्या साधा माणूस हा सगळ्यांना भारी पडेल, सगळ्यांना पुरून उरेल, अशा प्रकारची तुमची ताकद आहे. मी बघितलं येताना एवढा माहोल चांगला, एवढे लोक एकत्र आले तर वीस तारखेला या आमश्या पाडवी हा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक नाव होईल तुमचं, नाव होईल. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की विकास अजेंडा आम्ही पुढे नेतोय, विकासाचा अजेंडा आम्ही पुढे नेतोय. आणि तुमच्या जीवनामध्ये आमचं काय हो, आम्हाला काही नको, मला काही नको आहे. माझ्या रक्त शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मला तुमची जनतेची सेवा करायची आहे, मला महाराष्ट्राची सेवा करायची आहे. तुम्ही एवढंच जाऊन माझं एक काम करणार, माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, तुम्ही इथून गेल्यानंतर एकच सांगा, तुमची लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ प्रशिक्षण योजना, लाडका शेतकरी वीज बिल माफ योजना, लाडकी मुलगी शिक्षण योजना, वयोश्री योजना, तीन हजार रुपये डीबीटी देतो आपण ती योजना, आणि त्याचबरोबर अनेक योजना, अकरा योजना आपण केल्यात. महाविकास आघाडी सरकार म्हणतंय की आता या योजनांची आम्ही चौकशी करू, चौकशी करू आणि जे दोषी आहेत, ज्यांनी योजना सुरू केली त्यांना जेलात टाकू.
पैसा भरती कोर्टाच्या अधीन राहून नाही, आपण आदेश दिले सर.
आणि तुम्हाला मी सांगतो, जेलात जायला हा काय घाबरतो एकनाथ शिंदे? अरे कोणाला धमक्या देत आहे? एकनाथ शिंदे संघर्षातून आंदोलन करून जेल भोगून इथपर्यंत आलेला आहे. अशा पोकळ धमक्यांना मी घाबरत नाही. आणि असा कुठला जेल आहे का तुमचं सरकार येणार आहे? या माझ्या लाडक्या बहीण लाडक्या भावानी ठरवलंय, तुम्हाला सरकारपासून हद्दपार करायचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या ठिकाणी असे लोक बोलतात, हे बंद करणार, ते बंद करणार, अमका बंद करणार. अरे सरकार आल्यावर चालू काय करणार ते सांगा.
मला म्हणतात दाढी हलवा, दाढी हलवा. अरे या दाढीची कमाल तुम्हाला माहित आहे. या दाढीने तुमची महाविकास आघाडी खड्ड्यात घातली. महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घालणारी दाढी आहे. मला हलक्यात घेऊ नका, हलक्यामध्ये घेऊ नका. तुमचा सरकार टांगा पलटी घोडा फरार या एकनाथ शिंदेने केला. आणि म्हणून जर सरकार पलटवलं नसतं तर लाडकी बहीण योजना मिळाली असती, लाडका भाऊ योजना मिळाली असते, शेतकऱ्याला बारा हजार मिळाले असते, शेतकऱ्या कर्जमाफी झाली असती, नसती झाली. आणि म्हणून सगळ्यांना जाऊन सांगा, आम्ही लाडक्या भावाला भेटून आलोय, त्यांनी आम्हाला सांगितलंय की कोणी माईका लाल आला तरी या योजना बंद होऊ देणार नाही. आणि म्हणून मी आज आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला आपण एकच लक्ष ठेवा. हे सगळे आमदार आहेत. मी नेहमी नेहमी काय सांगतो, तुम्ही सगळे एकनाथ शिंदे बनून काम करा, तुम्ही मुख्यमंत्री बनून काम करा. मी कॉमन मॅन, मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन. कॉमन मॅन हा सर्वसामान्य माणूस हा कॉमन मॅन आहे. माझ्या राज्यातला कॉमन मॅन, याला मला ताकद द्यायची आहे, मला आर्थिक बळ द्यायचं आहे, मला त्याला सुपरमॅन बनवायचं आहे, हा माझा संकल्प आहे. आणि म्हणून वीस तारखेला आपल्याला महायुती सरकार आणायचं आहे ना, योजना सगळ्या पाहिजे ना, मग तुम्हाला एक एक आमदार आपल्याला द्यायला लागेल. मग एक आमदार तुमचा आमशा पावडी आ पाडवी आला की आता तर किती लाख आणले, दोन दोनशे चाळीस दोनशे चाळीस कोटी,
काय
दोनशे चाळीस कोटी किती आणले तुम्ही? चारशे ब्याऐंशी चारशे ब्याऐंशी कोटी आणले.
चारशे ब्याऐंशी कोटी,
मी सांगतो याला आमदार बनवा, चार हजार आठशे कोटी रुपये देणार. यो माझा शब्द आहे. आता पेसा भरतीत पण आपण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला अधीन राहून साडेआठ हजार का किती लोक, साडेआठ हजार लोकांची भरती आपण करायला सांगितली.
साडेआठ हजार
सुप्रीम कोर्टाचा आदेश होईपर्यंत झाली, चालू झाली.
झाले.
हे सर्व तुम्हाला लोक घाबरवतील, असं होणार तसं होणार, पण तुम्हाला एकनाथ शिंदेवर विश्वास आहे. एकनाथ शिंदे जे बोलतो ते करतो. एक बार एक बार मैंने कमिटमेंट करी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
आणि म्हणून मला विनंती आहे, वीस तारखेला धनुष्यबाणचं बटन दाबा. तेवीस तारखेला या ठिकाणी फटाके आणि गुलाल उधळायला मी तुमच्यामध्ये सामील होईन हा शब्द आपल्याला देतो. आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
हे निवेदन आचारसंहिता संपल्यानंतर विजू पराडके.
हे निवेदन मला दिलंय विजू पराडकेंनी. त्या निवेदनचे सगळी कामं जी आहेत ही सगळी कामं होण्यासारखी आहेत आणि त्यालाही मी ताकद देणार आहे. त्यामुळे हे कामं सगळे होतील. हा धडगाव एक चांगला मतदारसंघ होईल, एक आदर्श मतदारसंघ होईल, याचं नंदनवन आपण बनवू. आपण ठरवलं तर काही पण करू शकतो, पण हक्काचा आमदार पाहिजे. मुंबईला पळून जाणारा नको, एसी मध्ये बसून थंडगार हवा खाणारा नको, आपल्या मतावर निवडून येऊन आपल्याशी बेईमानी करणारा नको. असा आमदार तुम्ही आमश्या पाडवी याला विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
शिवाजी.
एकताल बोलतो तो हा मुख्यमंत्री साहेबांनी तापू निकली जाणे देवो ओल तापू जाणू छे. ए दादा.
You are listening to Mahakatha Meditation Mantras, the world's most for healing meditation mantras for peace, positive energy and abundance.
श्रीराम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम रामेति रामेति रमे रामे।